ते कोटी देवांच्या राज्यात आपलं मनापासून स्वागत श्री ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज की जय राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम प्रवचन दहा जानेवारी नाम हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन संसारातील सार आपला करावा रघुवीर कली अत्यंत मातला मी ती कर्तव्याचा विसर पडला अनाचार होतसे फार आता नाही रामा वाचून दुजा ठाव चोराने घर फोड केले मग जागृतीचे कारण नाही उरले म्हणून असावी सावधान वृत्ती अखंड राखावी भगवंताची स्मृती भगवंतासी अनन्य होता दुःखाची नाही तेथे वार्ता अभिमान वृत्ती सोडावी बरी त्या राम सेवा खरी सरे मी पणाची उरी ब्रह्मरूप दिसे चराचरी म्हणून ज्याने जन्माला घातले ज्याने आजवार रक्षण केले तो माझा धनी हे धी ठेऊन चित्ती भावे भजावा रघुपती रामाचे व्हावे आपण राम जोडावा आपण हेच जन्माचे प्रपंचाचे मुख्य कारण म्हणून रामाविन न मानी कोणी त्राता, धन्य त्याचे माता पिता प्रपंच तसा परमात्म्या वाचून हे जसे अलंकार सौभाग्या वाचून अलंकार सर्व घातले पण सौभाग्य तिलक न लावले तैसे रामाविन राहणे आहे खरे ऐहिक आणि परमार्थिक न जाणावे एकाहून एक परते ऐहिक आणि परमार्थिक सुख रामावाचून नाही देख म्हणून शुद्ध असावे आचरण तसेच असावे अंतकरण त्यात भगवंताचे स्मरण हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन राम चरणावर ठेवावा विश्वास हेच परमार्थाचे भांडवल खास ऐहिक वागण्यात रामाचे स्मरण हीच परमार्थाची खरी शिकवण माझे हित भगवंताचे हाती हीच ठेवावी मनाची प्रवृत्ती राम करता ही असावी भावना तो जे करील ते आपल्या हिताचे जाना भाव ठेवावा रामापायी पण व्यवहार चुकून देई परमात्म्याचे राखणे अनुसंधान हाच परमार्थाचा मुख्य मार्ग जाण बायंगाने करावी प्रपंचाची संगती चित्ती असावा एक रघुपती प्रयत्न करणे आपल्या हाती यश देणे भगवंताचे हाती प्रयत्नाला न पहावे पुढे मागे परी परमात्मा उभा आहे मागे ही ठेवावी जाणीव मनामध्ये प्रपंचात दक्षतेने वागत जावे धीर सोडू नये भगवंताचे आधारावर निभ्रांत असावे सर्व कामधंदा घरी करी पण चित्त लेकरांवरी ऐसे जैसे करी जननी जाणव तैसे वागावे आपण काया गुंतवावी प्रपंचात मन असावे रघुनाथात नीती धर्माचे आचरण पवित्र असावे अंतकरण त्यात कर्तव्याची जोड पूर्ण त्या सर्वात राखता आले अनुसंधान तर याविन तुझा परमार्थ नाही जाण व्यवहार उत्तम प्रकारचा केला पण परमात्मा विसरला तो व्यवहार दुःखच देता झाला असावी सावधान वृत्ती अखंड राखावी भगवंताची स्मृती श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम जय जय रघुवीर समर्थ जय जय रघुवीर समर्थ Oops. <laughs>